Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. मोदी जी आप आगे बढ़ो. माता जी का ये अपमान, माता जी का ये अपमान. अ- अभद्र अशी टिप्पणी केली आहे, त्याचा आज निषेध आम्ही करतो आहे. राजनीतीशी त्यांचा काही संपर्क नसताना त्यांना विनाकारण या सगळ्या गलिच्छ भागामध्ये, या गलिच्छ प्रकारामध्ये त्यांना ओढण्यात आलेला आहे, त्याचा आम्ही एक निषेध करतो आहे. ए ए आयच्या माध्यमातून त्यांनी त्यांच्याविषयी अभद्र अशा स्थिती प्रस्तुत केली आहे. ही एक विकृती आहे आणि ती विकृती नेहमीच काँग्रेस करत असतो आणि या अभद्र प्रकाराची आम्ही निंदा करतो, त्यांची आलोचना करतो. ही फक्त निंदनीय कृत्य नसून लज्जास्पद आहे. आई कोणाचीही असो, भारत हा आईला देवी किंवा देवता मानणारा प्रदेश आहे, देश आहे आणि हा अपमान हा आपल्या भारतीय संस्कृती आणि परंपरेचा आहे. हे सर्व घडवून सुद्धा काँग्रेस पुन्हा पुन्हा अशा प्रकारच्या घटना घडवत असतो. त्यामुळे आम्ही या काँग्रेस पार्टीचा, या काँग्रेसच्या सगळ्या अभद्र विचारांचा निषेध करतो आहे. हे दर्शवण्याकरिता आजचा हा आमचा मोर्चा आहे. या काँग्रेस सरकारांचा आम्ही तीव्र निषेध निषेध करतो, तीव्र निषेध करतो. भारतीय जनता पार्टीचा.